आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भारतीय संस्कृतीतील सण उत्सव साजरे करण्यामागे शास्त्रीय सामाजिक भूमिकाही असते. श्री गणेशोत्सव, राखी पौर्णिमा असे पर्व सामाजिक सद्भावना वृद्धिंगत होण्यासाठी साजरे होतात. यात हुताशनी, शिमगा किंवा होळी पौर्णिमा हा पुरुष प्रधान उत्सव असून त्यामागे मानसशास्त्रीय कारण परंपरा आहे. त्याचाच हा वेध. शहराप्रमाणेच आता ग्रामीण भागातही पारंपरिक सण साजरे करण्यासाठी आवश्यक सर्व वस्तू बाजारात उपलब्ध होताना दिसत आहेत. होळीसारखा सण साजरा करताना नारायणगाव सारख्या ठिकाणी बाजारात गौऱ्या विक्रीसाठी आल्याचं दिसलं आणि या गौऱ्या विकत घेण्यासाठी ग्राहकही मिळत असल्याचं दिसून येत आहे. बाजारात अशा वस्तू मिळत असल्यामुळे सणांची परंपरा पाळता येत असल्याचं ग्राहकांनी सांगितलं.
पन्नासला पाच. पण नाही आता.
ताई, तुम्ही गौऱ्या घ्यायला आलात कशासाठी?
आज होळी आहे ना म्हणून.
हां. आणि पूर्वीच्या काळी आपल्या शेतातले वगैरे सरपण असायची, पण आता तशी परिस्थिती नाही.
हो, आता राहिले नाही ना.
हां.
आता झाडच नाही राहिली, गा गुरं वगैरे कुणी पाळत नाही त्याच्यामुळं.
हम्म.
हं.
पण असं रेडीमेड मिळतं तर छान वाटतं ना मग.
छान वाटण्यापेक्षा आता वेळेला काय करणार आहे.
हां.
पूर्वी आपली पारंपरिक जी पद्धत होती, स छान सण आला की सारवणं वगैरे सगळं असायचं. आता ते राहिले नाही, पाहायला मिळत नाही ना आपल्याला.
परंतु ही सोय होते तर ते पण एक चांगलं वाटतं ना थोडं.
ऍडजस्ट करावं लागतं ना आता वेळेला.
हां हां.
गौऱ्या.
कुठले तुम्ही?
नारायणगाव.
काय नाव?
वैदवाडी.
वैदवाडीचे काय?
हा.
आणि गौऱ्या कोणाच्या आहेत त्या?
आमचेच आहे.
घरचे आहेत का?
हा.
कशी विक्री? केवढ्याला एक?
पन्नासला चार.
पन्नास रुपयाला चार.
हा.
कशासाठी या गौऱ्या विकायला आणले तुम्ही?
होळीसाठी.
दरवर्षी विकता?
हा.
जातात का, संपतात?
मग
याच्यात काय?
गौऱ्या आहे.
किती गौऱ्या आणल्या सगळ्या?
बरंच आहे.
तरी किती आणल्यात?
बरंच गौऱ्या आहे.
तुमच्या घरच्या आहेत का?
हा.
काय घरी काय?
गाई आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.